झोप येते? मग चहा सांगितलं, कॅन्सल करू? चहा घ्यायचा की नाही? नाही ग, फारच काय. राम खिचडी खाल्ली आहे का? राम खिचडी खाल्ली का नाही? हे जरा बाजूला व्हा रे, जरा बाजूला व्हा, मला महिलांना बघू द्या. जेवढ्या पौर्णिमाचं आणि तरेताईंचं मी मनापासून भारतीय जनता पार्टीची महिलांची अध्यक्ष म्हणून आणि तुमच्या सगळ्यांची मैत्रीण म्हणून तुम्हा सगळ्यांचं जगातल्या सगळ्यात मोठ्या पार्टीमध्ये स्वागत करते. मैत्रिणींनो, आपण बरेच वर्ष एका ठिकाणी काम करत असतो आणि तिथून आपण दुसरीकडे जातो. का जातो? कारण आपल्याला त्या ठिकाणी आमच्यासाठी कोण काय करतंय हे बघण्याची गरज असते. आपल्या सगळ्यांवर सगळ्यात जास्त उपकार कोणी केलेत माहितीये तुम्हाला? महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. ते नसते तर तुम्ही आम्ही कोणी नसतो. आपल्याला या बाबा लोकांनी इथं बसवलं पण नसतं, बरोबर की नाही? बाबासाहेबांनी सांगितलं महिलांना मतदानाचा अधिकार द्या. अरे जरा बाजूला व्हा रे, त्या बसल्यात त्यांना बघू दे मला जरा. बसलेले आहे ते बघा, बसा खाली जरा, त्यांना बघू द्या मला. त्यांनी आपल्याला अधिकार दिला मैत्रिणींनो, म्हणून आपण मतदान करू शकलो. नाहीतर तुम्हाला आणि मला या देशातल्या महिलांना कोणी विचारलं नसतं. आज तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये आलाय, का आलाय? कारण या पार्टीने जे महिलांसाठी केलंय ते आजपर्यंत कुठल्या पार्टीने केलं नाही. आपली आई, आपली आजी गेली 70 वर्ष बोटाला शाई लावून येतात, मतदान करतात. कोण पंतप्रधान होतं, कोण आणखी कुठल्या पदावर जातं, पण या 50% मतदान केलेल्या महिलांबद्दल कधी कोणी विचार केला का? अरे देश स्वतंत्र होऊन 70 वर्ष होत आली होती, तोपर्यंत आपल्या बायका कुठे जायच्या संडासला का? कुठे जायच्या? बाहेर जायच्या. आपल्याला आवडायचं का? आवडायचं नाही. गाडी आली का उभी राहा, गाडी गेली का खाली बस. हेच केलं आईने, केलं आजीने केलं आणि आपण पण केलं. आता जाता का ग रस्त्यावर? जाता का? अगं मागच्या जाता का? जातच नाही. जाता का नाही? मग रस्त्यावर जाता आणि मग कुठं जाता? कुठं जाता? अरे टॉयलेट दिले, शौचालय दिली. आणि कोणी दिली का शौचालय?
कोणी दिली? राम खिचडी पचलेली दिसते. कोणी दिली शौचालय? नरेंद्र मोदींनी दिलं की या देशाची इज्जत म्हणजे आपण सगळ्या जणी, या देशातल्या महिला आणि माझ्या देशाची इज्जत रस्त्यावर जाणार नाही असा विचार करणारा पहिला प्रधानमंत्री, ज्याचं नाव काय आहे? नरेंद्र मोदी. मग मला सांगा, ज्यांनी आपल्या इज्जतीची काळजी केली, आपली इज्जत, या देशाची इज्जत समजली, त्या भारतीय जनता पार्टीत नाही जाणार तर कुठल्या पार्टीत जाणार मैत्रिणींनो? म्हणून तुमचं पुन्हा एकदा जोरात स्वागत आमच्या पार्टीमध्ये. ज्याचा उल्लेख आपल्या मंत्रीताईंनी केला, खरी गोष्ट आहे. जेव्हा पोरगी पोटुशी होते तेव्हा सगळ्यात जास्त काळजी आईला असते. ती कुठे पण काम करू दे, काहीतरी आपलं खारी खोबरं गोळा करत असते. कशासाठी? पोरगी बाळंतपणाला आली तर तिला काय नाही तर लाडू तरी करून द्यायला पाहिजे. गरीब आहे, नाही करू शकत, बाळ सुदृढ व्हायला पाहिजे, आईला चांगलं दूध यायला पाहिजे. आपण सगळ्याजणी आई झालेल्या आहोत. आपल्याला माहिती आहे की या गरोदरपणामध्ये आणि बाळंतपण झाल्यानंतर पोषण आहार गरजेचा असतो. प्रत्येक आईला वाटतं माझ्या पोरीला काजू, खारी, बदाम दिले पाहिजे, पण नसते का परिस्थिती? ही परिस्थिती सुद्धा आपल्या मोदीजींनी मैत्रिणींना ओळखली आणि पोषण आहार चालू केला. केला का नाही? अगं जरा जोरात बोलाल, केला का नाही? पोरं कोणाची आणि काळजी कुणाला? अरे असा प्रधानमंत्री बघितलाय का तुम्ही? एकदा टाळ्या वाजवा मोदीजींसाठी. पोरं आमची, पण आमच्या पोरांना चांगलं सुदृढ व्हायला पाहिजे, माझ्या लेकीला चांगलं दूध आलं पाहिजे, याच्यासाठी काजू, बदाम, खारी, खोबरं हे सगळं घराघरामध्ये पोचवणारे आपले प्रधानमंत्री आहेत. आधी घरी बाळंतपण व्हायची. तुमच्यामधल्या कित्येक जणींचे जन्म घरी झाले असते. आपली कित्येक भावंड मरण पण पावली असते. खरं का खोटं? अगं खरं का खोटं? मागच्या राम खिचडीवाल्या, खरं का खोटं? बरोबर. घरी बाळंतपण केलं, आईच्या जीवाला धोका. घरी बाळंतपण केलं, बाळाच्या जीवाला. मोदीजी काय म्हणाले?
मोदीजी म्हणले, ताई, घरी बाळंतपण करू नको, सरकारी दवाखान्यात जा. सरकारी दवाखान्यामध्ये आपल्याला पाठवायला, आपल्याला सवय लागायला, आपलं सुखरूप बाळंतपण व्हायला आपला जीव नाही गेला पाहिजे, आपल्या बाळाचा जीव नाही गेला पाहिजे, म्हणून प्रधानमंत्री मातृवंदन योजना केली. बाई जर गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी डिलिव्हरीला गेली, तिच्या खात्यामध्ये 5000 रुपये देणारा प्रधानमंत्री आपला आहे. त्यांचं नाव नरेंद्र मोदी आहे. ज्याचा उल्लेख पौर्णिमाने केला की आमच्याकडे जलजीवन मिशन झालं पाहिजे. अरे, कोणी विचार केला? आमच्या आईचे आणि आजीचे, सावरासाहेब, हंडे नेऊन नेऊन इथले केस गेले. गेले का नाही ग? गेले का नाही? डोक्यावर हंडे किती? किती? काखेत किती? आणि हातात किती? एवढं सगळं घेऊन भरत भाई, आमची ताई जायची, आमची आई जायची, बरोबर का नाही? 10 वेळा आईने शिकवलंय, पाणी कमी वापर बाई, पाणी कमी वापर. लांब आणायला जावं लागतं, 1 किलोमीटर, 2 किलोमीटर. या बायांच्या डोक्यावरती हंडे काढायचं काम जर कोण करतंय, त्याचं नाव मोदीजी आहेत, आपले प्रधानमंत्री आहेत. आता हंडे घेऊन जायची गरज नाही. जल जीवन मिशनचं काम, बरोबर खासदार साहेब? जल जीवन मिशनचं काम हे प्रत्येक पाड्यावरती आणि वाड्यांवरती होणार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला याच्या पुढे हंडे घेऊन वणवण करायचं काम करावं लागणार नाही. झोपल्या का काय? आणि टाळ्या कोण वाजवू? बायका ऐकतायत खासदार साहेब, बायका ऐकतायत, कारण हे स्वप्न आहे महिलांचं की आमच्या डोक्यावरचे हंडे कधीतरी जातील. आणि मी त्यांना सांगते हंडे जातील, त्यामुळे 2 मिनिटं त्या बिचाऱ्या शांतच झाल्या, हो ना ग? पण काळजी करू नका, आपला भाऊ इकडे, हेमंत भाऊ या, हेमंत भाऊ या. आपला हेमंत भाऊ दिल्लीमध्ये तुमच्यासाठी मोदीजींकडनं योजना आणतोय आणि त्या ठिकाणी सगळ्या बहिणींच्या डोक्यावरचे हंडे काढायचं काम आपला हेमंत भाऊ करणार. एकदा जोरदार टाळ्या त्याच्यासाठी वाजवा. अरे, आम्हाला शौचालयापासनं, आम्हाला पाण्यापासनं, आमच्या पोरांच्या जन्मापासनं, पोरगी जन्माला आली, बाईच्या जन्मापासून तर पार सरणावर जाईपर्यंत योजना जर कोणी दिल्या असतील, त्यांचं नाव मोदीजी आहे, त्यांचं नाव मोदीजी आहे. मैत्रिणी, हे सांगायला मी आज तुम्हाला खास आली आहे इकडे. मोदीजींसारखाच, मोदीजी तर दिल्लीत आहे, असाच एक आपला लाडका भाऊ आहे, ज्याचं नाव देवेंद्र फडणवीस आहे, ज्याला आपण देवा भाऊ म्हणतो. काय म्हणतो? जरा जोरात बोला, काय म्हणतो?
देवा भाऊ मला नेहमी सांगतात, मला म्हणतात, चित्राताई, भाषणाने पोट भरत नाही भरत बाई, महिलांच्या हातामध्ये पैसे दिले पाहिजे, त्यांना आर्थिक सक्षम केलं पाहिजे. माझ्या बचत गटाच्या ताईला काम मिळालं पाहिजे, तिने बनवलेल्या वस्तूंना मार्केट मिळालं पाहिजे. आणि तुम्हाला सांगते, 500 रुपये खिशात असतील तर आपल्याला पण बरं वाटतं का नाही? वाटतं का नाही? नाही वाटत वाटते. वाटतं का नाही वाटत? आणि आता आपला देवा भाऊ आपल्या सगळ्या लाडक्या बहिणींना 1,500-1,500 रुपये खात्यामध्ये देतोय. देतोय का नाही ग? अगं देतोय का नाही? आणि मग टाळ्या कोण वाजवेल? 1,500 रुपये खात्यात. अहो दिवाळीमध्ये बंगलेवाले भाऊ, दिवाळीमध्ये आमच्या खात्यात 7,500 रुपये आले. आमदार साहेब, सगळी दुकानं फुल, टिकल्या, बांगड्या, चाप, साड्या, काय काय. अरे आम्हाला पण वाटतं ना कधी भावाकडे जाताना भावाच्या लेकरांना काहीतरी बिस्किटचे पुडे न्यावे, कधीतरी आईला साडी न्यावी, कधीतरी शर्ट न्यावा भावाला. आम्हाला पण खूप वाटतं, पण परिस्थितीमुळे ते शक्य होत नाही. आपले पैसे आपल्यासाठी असतात का ग? आपल्या साड्यांसाठी असतात? दागिन्यांसाठी असतात? आपले पैसे संसारासाठी असतात. आपले पैसे आपल्या पोरांच्या शिक्षणासाठी असतात, भविष्यासाठी असतात. पण हे मात्र पैसे भोईर भाऊ आमचे पैसे होते जे आमच्या देवा भाऊने आमच्या खात्यात दिले होते. अरे दिवाळीला जाताना 10 वेळा नवऱ्याला सांगायला लागायचं, गीतांजली कधी जाऊ, कधी पैसे देता? ते म्हणायचे बाबाजी आज नाही उद्या देत, उद्या नाही परवा देत. आता भावाने आमच्या देवा भाऊने पैसे दिल्यामुळे आम्ही नवऱ्याला सांगतो, तुमचं बघून घ्या 2 दिवसाची भाकरी, आम्ही चाललो बाहेर. आणि आज खऱ्या अर्थाने बरं नुसते पैसे नाही दिले, जाताना एसटीतून जातो, त्याचं तिकीट कसं आहे ग? तिकीट कसं आहे? अगं तिकीट कसं आहे? मागच्या गप्पच झाल्या. तिकीट कसं आहे? तिकीट खुश आहात का नाही? किती जणी खुश आहे जरा हात वर करा, मला बघू द्या, बघू द्या जरा, मला बघू द्या किती जणी खुश आहेत. याच्यामध्ये हेमंत भाऊ तुम्हाला सांगायचंय, अर्ध्या तिकिटाचा आनंद आहे, पण त्याच्याहून एक जास्त आनंद आहे. सांगू का? अरे कुठे जायचं तर नवऱ्याला सांगायचं, अहो मला घेऊन चला, मी येते. नवरा म्हणायचा नको तू घरी राहा. आता आम्हाला आनंद याचा आहे, अर्ध्या तिकिटामुळे आम्ही नवऱ्याला सांगतो तुम्ही घरी थांबा, आम्ही चाललो.
याचा आनंद आम्हाला जास्त. आणि हे भरत भाऊ आम्हाला आमच्या देवा भाऊने दिलंय. अशा कित्येक योजना मला तुम्हाला सांगता येतील, तासन तास त्याच्यावरती मला बोलता येईल. पण आज तुमची मैत्रीण म्हणून मी तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, ज्या विश्वासाने तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय तुम्हाला कधी त्याचा पश्चाताप होणार नाही, एवढी ग्वाही मी तुम्हाला देते. अरे हा पक्षच असा आहे, भारतीय जनता पार्टी या सगळ्यात आधी जर कुणासाठी काम करते ना तर ते महिलांसाठी काम करते. बाईला समोर ठेवून, ताईला समोर ठेवून हिच्या आयुष्यामध्ये आनंद कसा आणता येईल. आता तर मोदीजी म्हणले 11 कोटी लखपती दीदी बनवणार आहेत. किती? 11 कोटी. त्याच्यात आपला पण नंबर लागला पाहिजे हेमंत भाऊ. आणखीन तुम्हाला एक सांगू का गंमत? दोन सांगायचे आहेत, एक देवा भाऊची आणि एक मोदीजींची. ज्या वेळेला नवरा दारू पिऊन येतो, पितोच नवरा दारू पितो ना, बरोबर? आता बातमीवाल्यांनी त्याचा वेगळा अर्थ काढू नका, वास्तव सांगते. तेव्हा तो विसरून जातो का समोरची बाई माझी बायको आहे, ही लेकरं माझी आहे, तिला मारतो झोडतो आणि काय सांगतो, निघ माझ्या घरातून बाहेर. म्हणतो का नाही ग? अगं म्हणतो का नाही? काय म्हणतो? निघ माझ्या घरातून बाहेर, कारण घर त्याचं आहे ना. आता माहितीये का मोदीजींनी काय केलंय? मोदीजी म्हणाले घर बाबाच्या नाही ताईच्या नावावर असणार आहे, तुमच्या नावावर. आणि त्याच्यामुळे जर का नवऱ्याने हात उचलला तर काय सांगायचं नवऱ्याला? असा प्रसंग कोणाच्या वर येऊ नये मैत्रिणींनो, गुण्या गोविंदाने संसार करा. पण मला तुम्हाला सांगायचंय की या देशामध्ये पहिल्यांदा आपली नावं असतात पण 2 नंबरला, बरोबर का नाही? तुमचं घर कोणाच्या नावावर आहे? बघा बरं, हे म्हणतात आईच्या, आईच्या नावावर असेल तर खरंच. तुमचं पण का? वा वा वा, मग तर टाळ्या वाजवल्या पाहिजे. अरे आमची घरं पण आमच्या नावावर नाही आहेत. पहिलं नाव नवऱ्याचं, दुसरं नाव आमचं. पण आता मोदीजी म्हणले की बाई बाबाच्या नाही तर बाईच्या नावावर घर होणार. महिलेला सक्षम करण्याची एक सुद्धा संधी सरकार सोडत नाहीये आणि त्याच्यामुळे येणारा प्रत्येक दिवस हा आपल्यासाठी आहे, लक्षात ठेवा. हे सांगायला मी आज इकडे आली आहे. मैत्रिणींनो, आपण 9 महिने बाळाला पोटात वाढवतो, आई होणं हे मातृत्व म्हणजे बाईच्या आयुष्यातला सर्वोच्च क्षण असतो. ज्या वेळेला ती आई होते त्यावेळेला तिचं बाईपण आणि आईपण पूर्ण होतं. पण अशा वेळेला नाव मात्र बापाचंच लागतं. माझा मुलगा ज्याचं नाव आदित्य आहे, आदित्य किशोर वाघ, आपल्या पण सगळ्यांच्या नावापुढे बाबाचं नाव आहे. पण आता देवाभाऊने सांगितलं की फक्त बाबाचं नाही, आईचं सुद्धा नाव लागणार आहे. आपलं नाव आपल्या मुलांच्या सोबत लागणार आहे. आनंद आहे का नाही? आहे की नाही? आता माझ्या मुलाची ओळख आदित्य किशोर वाघ नाही, आदित्य चित्रा किशोर वाघ अशी असेल. आपल्या पोरांच्या पुढे आपलंही नाव जोडलं जाईल. हा फार मोठा बहुमान आहे, हा खूप मोठा ऑनर आहे मैत्रिणींनो, की कधीच विचार कोणी केला नाही की अरे आई खस्ता खाते पण कायम पावडे दादा नाव येतं बाबाचं. पण आता तर ताई आईचं सुद्धा नाव त्या ठिकाणी लागलंय. बऱ्याच गोष्टी आहेत, खूप योजना तुमच्यासाठी आहेत. मगाशी आपल्याकडे मेघनाताई येऊन गेल्या. मेघनाताई सुद्धा मराठवाड्यातल्या परभणीमधून येतात, ग्रामीण भागामधून येतात, प्रचंड काम करतात. कोण आपले वडील होते का आपला नवरा होता की आपला भाऊ होता, राजकारणी त्याला महत्व नसतं. राजकारणात आल्यावर त्या ताईला सुद्धा स्वतःला प्रूव्ह करावं लागतं. प्रचंड काम करतात, प्रचंड मेहनत करतात आणि आज तुमच्या प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी त्या मंत्री झाल्या. देवाभाऊंनी त्यांना संधी दिली आहे. बघा किती आनंद आहे. बघा भारतीय जनता पार्टीची नीती कशी आहे मैत्रिणींनो. मंत्री महोदय झाल्यावर पहिला दौरा शासकीय कुठे लावला तर आपल्या पालघरमध्ये लावला. आपल्या आदिवासी भगिनींना, आपल्या आदिवासी भावांना भेटायला गेल्या की देवाभाऊच्या सगळ्या योजना मिळतात की नाही. वर्षाची सुरुवात आपण कुठे जातो, देवदर्शनाला जातो, आणखीन कुठे जातो, पण त्या ठिकाणी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आपला देवाभाऊ कुठे गेला माहितीये का? गडचिरोलीला गेला. तिकडच्या आदिवासी बांधवांना भेटला. 70 वर्षाच्या गावात कधी बस गेली नव्हती, त्या ठिकाणी बस न्यायचं काम आपल्या देवा भाऊने केलंय मैत्रिणी. असे संवेदनशील मनाचे नेते भारतीय जनता पार्टीत आहेत. आणि म्हणून मला तुम्हाला पुन्हा एकदा ग्वाही द्यायची आहे की मैत्रिणींनो, अतिशय योग्य ठिकाणी तुम्ही आलेला आहात. महिलांचा मान सन्मान ही पहिली प्रायोरिटी, याचं महत्व भारतीय जनता पार्टीमध्ये विशेष आहे, हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. इथे बसलेले सगळेच जण मी यांची नावं घेतली नाही, कारण तुम्ही उठून चालला होतात. म्हटलं आता यांची नावं घेत एवढ्याही राहायच्या नाही. मला खरंच कौतुक आहे तुमचं. घेऊ दे, घेऊ दे, नाही गरज खरंच.
बर, बघा, खासदार म्हणले नावं घेऊ नका, 2 मिनिटं एक्स्ट्रा बोला. बोलू का ग? अगं मागच्या बोलू का? मागच्या मागच्या बोलू का? बोलू का? फारच थंडावल्या. हो पावडे, चहाचं काय झालं? आहे आहे आहे, चहा आहे, चहा आहे, काळजी करू नका, चहा आहे. म्हणून मैत्रिणींनो, मला तुम्हाला हे सगळं सांगायचं होतं. मला कौतुक वाटलं पौर्णिमाचं. एवढूशी पोरगी दिसते लहान, कीर्ती महान. ही तरेताई आपली, तरेताई तरातरच काम करते, एकदम जबरदस्त. एवढ्या सगळ्या महिलांना मी आता या नेत्यांना भरतभाईंना सांगत होते, जिल्ह्याचे अध्यक्ष आहे, मी म्हटलं भरतभाई एवढ्या सगळ्या महिलांना बसवून ठेवणं काही खाण्याचं काम नाही का बाबाजी? पुरुष दम देऊन बसू शकतात, बाया नाही ऐकत कोणाचं. तुम्हाला मला सगळ्या नेत्यांना सांगायचंय, सगळ्या नवऱ्यांना असं वाटतं का घरचे मंत्री तेच आहेत. आहेत का ग? काय हो काय, खरं तर बोला, घरात चालते कोणाची? कोणाची चालते? आपली चालते. मी तर नेत्यांना पण सांगते, तुम्ही महिलांना हलक्यात घेऊ नका. हे जेवढे बसले पांढरे, हे बघा, आमच्या वहिन्यांनी तुमचे शर्ट चोळून धुतले नाही तर तुम्हाला कोण रामराम पण करायचं नाही. म्हणून महिलांची ताकद ही प्रचंड ताकद आहे आणि महामानव डॉक्टर बाबासाहेबांनंतर ही ताकद जर कोणी ओळखली असेल त्यांचं नाव नरेंद्र मोदी आहे. मैत्रिणींनो, नरेंद्र मोदी. आता तुम्हाला आणखीन मी एक गोष्ट सांगणार आहे, नीट लक्षात ठेवायची आणि आपल्या मैत्रिणींना पण सांगायची. तुम्ही कुठेही असाल, अडचणीमध्ये असाल, त्रासामध्ये असाल, पालघरला असाल, नाहीतर तलासरीला असाल, नाहीतर विक्रमगडला असाल, नाहीतर गुजरातमध्ये असाल, नाहीतर कुठे पण असाल, तुम्हाला त्रास होत असेल, तुम्हाला कोण त्रास देत असेल तर त्यावेळेला एक नंबर डायल करायचा आहे. कुठला नंबर? 112 नंबर. कुठला नंबर? जरा जोरात बोला, कुठला नंबर? कुठला नंबर? ए थांबा ग जरा, थांबा, या कोपऱ्यातल्या झोपल्यात त्यांना उठवते मला. कुठला नंबर ग? इकडचा कोपरा, कुठला नंबर? मधल्या, पुढच्या? हा, या एकदम तरतरीत आहे. 112 नंबर, 1, 1 आणि 2 हा पोलिसांचा नंबर आहे.
हा मोदीजींनी तुम्हाला दिलेला नंबर आहे, हा देवा भाऊने तुम्हाला दिलेला नंबर आहे. जर कुठली ताई माझी रात्री अपरात्री कधी पण अडचणीत असेल, तिने 112 नंबर डायल करायचा आहे. तो नंबर डायल केला, काही मिनिटांमध्ये, काय म्हटलं मी, काही मिनिटांमध्ये पोलीस तुमच्या दाराला येतील आणि तुम्हाला मदत करतील. एवढी योजना आपल्या देवा भाऊने आणि मोदीजींनी तुमच्यासाठी केली आहे मैत्रिणींनो, लक्षात ठेवा. ज्या काही गोष्टी समाजामध्ये होतात, आपण ऐकतो, बलात्कार होतात, विनयभंग होतात, हे लांडगे आहेत, विकृत लांडगे, यांना ठेचून काढायचं काम तुम्हाला आणि मला करावं लागणार आहे. करावं लागणार आहे का नाही? पोलीस आपल्या सोबत आहेत, सरकार आपल्या सोबत आहे, पण आपल्याला सुद्धा ताकदीने उभं राहायचंय मैत्रिणींनो. हे जे लांडगे आहेत यांना ठेचून काढायचं काम आपल्याला करायचंय. सरकारने कडक मध्ये कडक कायदे बनवले, या हरामखोरांना फाशीची शिक्षा ठेवली आहे, पण तरी सुद्धा काही काही विकृत आपल्याला दिसतात. मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय, एक ताई म्हणून, एक आई म्हणून आणि एक बाई म्हणून, बाजारात जाता, कुठल्या वाडीत जाता, एखादी बाई गडबडीत असेल तर थांबा, कोण रडत असेल तर थांबा, लहानसं पोरग कुठे कावरं बावरं झालं असेल थांबा, कारण तुमच्या थांबण्याने त्या बाईच्या किंवा त्या मुलांच्या किंवा त्या मुलींच्या आयुष्यामध्ये वाईट घटना घडणार असेल ती थांबेल. पण आपल्याला काय वाटतं, जाऊ दे, काय माहिती कोण आहे, आपण जातो तरातरा निघून. असं करू नका. आज ते आपलं कोण नाही, पण उद्या आपलं कोण असेल असणार नाही याची गॅरंटी देता येत नाही. त्यामुळे प्रत्येक बाईनी आता बघा, मा जिजाऊ येणार नाही, आता सावित्रीमाई होणार नाही, आता पुण्यश्लोक अहिल्या देवी होणार नाही, आता आपल्यालाच ना रमाई होईल ना भीमाई होईल. या सगळ्यांनी आपल्याला शिकवलंय लढायचं कसं, आपल्याला शिकवलंय अन्यायाच्या विरुद्ध आवाज कसा उठवायचा, आणि त्या सगळ्या माय माऊल्यांनी जे आपल्याला शिकवलंय ते आपण आपल्या समाजासाठी करायला पाहिजे. कराल का नाही? अगं कराल का नाही? झोपल्या झोपल्या? करायचं का नाही? सगळे करणार? नक्की नक्की? मला मनापासून आनंद झाला आज तुम्ही सगळ्या जणी आलात. राम खिचडीची ताकद बघा किती आहे बाबाजी, आहे का नाही का? राम खिचडीची ताकद बघा, सकाळी 10 वाजता राम खिचडी खाल्ली आहे. आमदार साहेब वाजले 5, अभी भी राम खिचडी काम कर रही है. आणि आता आमचे पावडे भाऊ चहा देणार ना, पावडे भाऊ चहा देणार आहे, तो चहा घेऊन सगळ्यांनी जायचंय. परत एकदा उठू नका, उठू नका, अजून भाषण झालं नाही. त्यामुळे पुन्हा एकदा माझ्या मैत्रिणींचं मी मनापासून स्वागत करते. जरा हात वर कराल का? दोन हात, दोन हात कराल का? माझ्या मागे घोषणा द्याल का? भारत माता की. अरे आवाज कसा आला पाहिजे राम खिचडी सारखा? भारत माता की, वंदे वंदे, जय श्रीराम, बिरसा मुंडा की जय, शिवाजी जय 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 शिवाजी, अरे जय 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 भवानी. भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.